कागल शहराजवळून वाहणाऱ्या दूधगंगा नदीचं प्रदूषण वाढतंय. रसायन मिश्रित दूषित पाणी मिसळल्यानं नदीपात्रातील मासे मरतायत. सध्या दूधगंगा नदीच्या पात्रात मेलेल्या माशांचा थर दिसतोय. शिवाय नदीतील काळवंडलेल्या पाण्याला उग्र वास येतोय. परिणामी दूधगंगा नदीवर अवलंबून असलेल्या नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. नेहमीप्रमाणे प्रदूषण नियंत्रण मंडळ काहीतरी थातुरमातूर कागद रंगवेल आणि मूळ प्रश्न तसाच राहील अशीच शक्यता आहे.
कागलजवळच्या दूधगंगा नदीपात्रात शेकडो मेलेले मासे पाण्यावर तरंगत आहेत. पर्यावरणप्रेमी नागरिकांसह काही तरुणांनी नदीपात्राची पाहणी केली. अनेक मासे पाण्यावर येऊन तडफडून जीव सोडतायत. अशा परिस्थितीत काही महाभाग मेलेले मासे गोळा करण्यासाठी धावपळ करतायत. दुसरीकडे काही पर्यावरणप्रेमी कार्यकर्त्यांनी नदीतील मृत मासे बाहेर काढून परिसर स्वच्छ करण्याचा प्रयत्न केला, पण मुळात दूधगंगा नदीचं वाढतं प्रदूषण ही गंभीर समस्या बनत चालली आहे. दूधगंगा नदीवर कागल तालुक्यातील अनेक गावं अवलंबून आहेत. अशा परिस्थितीत रसायनयुक्त पाण्यामुळे झालेलं प्रदूषण नागरिकांच्या जीवावर उठणार आहे. या दूषित पाण्यामुळे अनेक आजारांचा धोका असून माशांसह पाळीव जनावरांचंही आरोग्य धोक्यात येऊ शकतं. त्यामुळे प्रदूषण नियंत्रण मंडळानं दूधगंगा नदीत रसायन मिश्रित पाणी सोडणाऱ्यांचा शोध घेऊन त्यांच्यावर कडक कारवाई करण्याची गरज आहे.
दिवस झालं कागल दूधगंगा नदीवरती मळी मिश्रित रसायनयुक्त पाणी येत आहे आणि मळी मिश्रित पाण्यामुळं मासे तडफडून मरत आहेत. या 2 दिवसामध्ये प्रचंड मासे मेलेले आहेत. आम्ही इथं आता बघू, एकत्र मासे एकत्र केलेले आहेत. ह्याच्यावरती शासनानं लवकरात लवकर उपाययोजना काढावी. ज्या साखर कारखान्यांचं पाणी येते किंवा कुठल्याही कंपनींचं पाणी येते, ह्याच्यामध्ये ही दूधगंगा नदी अतिशय चांगली स्वच्छ नदी आहे. ह्याच्यावरती उपजीविका करणारे लोक आहेत. खालती सुळकूडच्या भागामध्ये अतिशय लोकांचं यावरती उपजीविका आहे याच्यावरती. तर लवकरात लवकर शासनाने याच्यावरती उपाययोजना काढून हे मासे कशामुळे मरत आहेत किंवा याचे पाणी जे दूषित व्हायला लागले हे थांबवावं.